Hello, the spicy Kadhai या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे कांदा भजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. बाहेर असा रिमझिम पाऊस आणि गरमागरम अशी कांदा भजी आणि चहा, वाव क्या बात आहे, कोणाला आवडणार नाही अशी कांदा भजी आणि चहा. चला आपण सुरुवात करूया. इथे मी 4 कांदे घेतलेले, ते असे बारीक स्लाइस करून घ्यायचे, खूप बारीक कापायचे की आपल्याला हा सुट्टा करताना याची एक एक पाकळी अशी सुट्टी करता आली पाहिजे. हे बघा, असाच कांदा आपण इथे छान चिरून घ्यायचा आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्या अशा बारीक कट करून घ्यायच्या, मोठ्या नाही कट करायच्या. बारीक का कट करायच्या की आपल्या खाताने ही भजीच्या मध्ये आली तरी आपल्याला याची तिखट नाही लागलं पाहिजे, म्हणून मोठी नाही कापायची, बारीक कापायची. आता आपण इथे कांदा सगळा असा सुट्टा करून घेणार आहोत. कांद्याची एक एक लेअर अशी सुट्टी करून घ्यायची, एक एक पीस असा सुट्टा करून घ्यायचा. आपण ढाब्यावाल्यांकडे बघतो ना, ते अशाच प्रकारे कांद्याची लेअर अशी सुट्टी करून त्याची भजी बनवतात, म्हणून त्यांची भजी इतकी क्रिस्पी असतात. आपण त्याचप्रमाणे आता इथे बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता, बघा आपला कांदा किती सुट्टा झालेला आहे, एक एक अशी कांद्याची पाकळी सुट्टी झालेली. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली, 1 चमचा इथे मिरची पावडर टाकून घेतलेली. मी इथे अजून 1 चमचा मिरची पावडर ॲड करणार आहे. आणि इथे मी आता 1 चमचा धणेपूड टाकून घेतलेली, धणे पावडर. त्याच्यामुळे काय होते, भजीला एक टेस्ट खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. इथे अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा मस्त कुस्करून घ्यायचा आणि तो ह्याच्यामध्ये टाकायचा की आपल्या भज्यांच्या प्रत्येक घासाला ह्याचा फ्लेवर उतरतो छान. कुस्करल्यामुळे ह्याचा फ्लेवर छान उतरतो. आता आपण इथे कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आणि इथे आता भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मी अजून थोडी कोथिंबीर ह्याच्यात टाकते. आणि मेन घटक म्हणजे आता आपण इथे अर्धा लिंबू पिळून टाकणार आहोत. लिंबामुळे काय होते, आपली भजी अतिशय चटपटीत होतात. अशी तुम्ही भजी करताना याच्यामध्ये लिंबू टाकून बघा, भजी खूप छान होतात आपले. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आपले हे जे टाकलेले मसाले आहे ना, हे प्रत्येक आपल्या कांद्याच्या लेअरला असे कोटिंग त्याचं लागलं पाहिजे, असे आपण छान मिक्स करायची. इथे स्पूनचा वापर करायचा नाही, इथे हातानेच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे आपल्या प्रत्येक असे कांद्याला हा मसाला आपला लागलेला आहे. अशाच प्रकारे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना डाळीचं पीठ ॲड करणार आहोत. हे डाळीचं पीठ माझं घरचं आहे, बाहेरचं नाही, मी घरी दळून आणलेली डाळ आहे. आता मी इथे 5 चमचे डाळीचं पीठ आधी ॲड करते, 3 चमचे, 4, 5. आता मी हे 5 चमचे झाल्यानंतर मी हे छान आता इथे मिक्स करून घेणार आहे. आपलं हे पीठ प्रत्येक कांद्याला असं याचं कोटिंग बसलं पाहिजे, असं छान हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तुम्ही अजून टाकू शकता. डाळीचं पीठ हे जास्त पण नाही झालं पाहिजे आणि कमी पण नाही पडलं पाहिजे. आता आपलं हे छान हे बघा छान मिक्स झालेलं आहे. आता मला इथे थोडंसं घालायची आवश्यकता आहे म्हणून आता मी परत इथे घालणार आहे. आपल्याला हवं असेल तरच घालायचं, जास्त पण डाळीचं पीठ ह्याच्यात घालायचं नाही, कारण आपण इथे पाणी आणि सोडा काही यूज केलेले नाही, एक थेंब पण पाणी यूज केलेले नाही इथे आपण. आता मी इथे अजून 3 चमचे पीठ इथे ॲड केलेले आहे. आता हे छान मिक्स करते मी. साईडला मी ते कढई ठेवलेली, तेल पण तापायला ठेवलेले. आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण ही भजी तेलात सोडूया. आधी प्रथम आपलं तेल तापलेलं आहे, कढई बारीक करून घेऊ. तेल छान तापलेलं आहे, गॅस बारीक करून बघा अशी भजी आपल्याला ह्याच्यामध्ये आता सोडायची. भजी सोडताना सावकाश सोडायची, याची काळजी घ्यायची, तेल उडतं ते. ही अशी परफेक्ट भजी बनवायची असेल तर मी जी पद्धत सांगितली तुम्हाला तीच पद्धत तुम्ही यूज करा. ढाब्यावर मिळतात त्याचप्रमाणे आपली ही भजी होतात, एकदम क्रिस्पी आणि टेस्टी. आणि भजी सोडल्यानंतर त्याला लगेच आपण पलटी नाही मारायची, त्याला जरा भज्यांना असं थोडंसं आपण वर येऊन द्यायचं आणि मग त्याला जरा साईडने असं हळूच आपल्या झाऱ्याने हलवून मग त्याला पलटी मारायची. हे बघा आपली भज्याची लेअर बघू शकता तुम्ही कांद्याची. अशीच आपण इथे पलटी मारून ही काढून घ्यायची, कारण आपण ही भजी सेकंड टाइम परत तळणार आहे, म्हणून आपली भजी अतिशय टेस्टी आणि क्रिस्पी होते. आता आपण ही काढून एका डिशमध्ये ठेवूया. आता मी तुम्हाला दुसरा घाणाही टाकून दाखवते. हे बघा आपण दुसरा घाणा इथे टाकून घेत आहोत. आपण लिंबू, ओवा, धनेपूड हे जे टाकले ना, हे आपण खाताना आपल्या प्रत्येक भज्याला याची फ्लेवर उतरते आणि भजी खूप सुंदर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बाहेर असा मस्त पाऊस पडतोय रिमझिम आणि अशी भजी करून ट्राय करून खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशीच आपण इथे भजी टाकून घ्यायची सर्व आणि सावकाश हिला पलटी मारायची भजी.
भजी बघता क्षणी असं आहे की आपल्याला बाहेर पाऊस पडतोय ना आणि खायची इच्छा होते लगेच. भज्याची लेअर बघू शकता तुम्ही, ते बघा प्रत्येक भज्याला असे छान डाळीच्या पिठाचं कोटिंग आलं आहे आणि खूप क्रिस्पी होतात. आता आपण ही काढून घेऊ एका डिशमध्ये. आणि आपण जी पहिले तळलेली भजी होती ना, तर ती आपण सेकंड परत तळून घेऊ एकदा. ही जास्त वेळ नाही तळायची आपल्याला. हे बघा, ही जी फर्स्ट टाईम तळलेली होती ना, ती आता आपल्याला सेकंड टाईम परत एकदा तेलामध्ये तळून घ्यायची. ही बाहेरची जी भजी असताना ढाब्यावर आपण खातो, आपण घाटात गेलो कधी, पाऊस पडतोय फिरायला गेलो, घाटावर मध्ये पण असतात भजीवाले, हे अशीच सेकंड टाईम तळून घेता, म्हणून त्यांची भजी खूप क्रिस्पी होतात. फक्त ही जास्त आपल्याला करपवायची नाही, इथे 2 सेकंदच अशी ठेवायची आणि लगेच ती आपल्याला काढून घ्यायची. गॅस फास्ट नाही करायचा, गॅस स्लोच ठेवायचा आहे. हे आपण सेकंड टाईम तळल्यामुळं आपली भजी खूप टेस्टी होता. आता आपण ती काढून घेतली, दुसरा पण घाणा टाकलेला आहे. फक्त आपल्याला हे क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला परत सेकंड टाईम आपण तळून घेत आहोत. तुम्ही पण असेच तळून सेकंड टाईम तळून बघा, खूप टेस्टी होतात. बघा भज्यांचा कलर पण बघा किती छान आलेला आहे. मी तुम्हाला एक दाखवते भजी, कलर पण एकदम छान आलेला आहे आणि खायला पण अप्रतिम लागतात. फक्त गॅस स्लोच ठेवायचा, आपल्याला करपवायची नाही ते, फक्त त्याला हलकंसं अजून सेकंड टाईम फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, बघा कसे लेअर दिसती त्याची प्रत्येक कांद्याची. आता आपण हे काढून घेऊया एका टिश्यू पेपरवर. आणि आपण इथे पाणी आणि सोडा न घातल्यामुळं आपल्या भज्या असे तेलकट पण होत नाही, भजी असे होतात तर फक्त खुसखुशीत आणि असे क्रिस्पी होतात खूप. तुम्हाला मी दाखवते, गरम आहे बघा, त्याचा आवाज बघा किती क्रिस्पी येतोय.
तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. पुढचे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोचू शकेल. पुढे पावसाळा आहे. Take care.